मालेगावमध्ये वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटलांनी यंत्रमाग कारखान्यांना भेट दिली. यावेळेस त्यांनी व्यावसायिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसंच वस्त्रोद्योग समितीच्या अहवालातील सर्व मागण्या मान्य करून त्याची अंमलबजावणी करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. तसंच तयार झालेला कपडा सरकार खरेदी करणार असल्याचीही हमी दिली आहे. गडचिरोलीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार गटाला मूळ पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानं जल्लोष केलाय. यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. यवतमाळच्या पुसदमध्ये भाजप युवा मोर्चानं काँग्रेस खासदार राहुल गांधींच्या प्रतिकात्मक पुतळ्याची गाढवावरून धिंड काढली. पंतप्रधान मोदींबद्दल वादग्रस्त विधान केल्यामुळे राहुल यांचा निषेध करण्यात आला. यावेळेस त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन देखील करण्यात आलेलं आहे. Sai Baba संस्थानानं साई मूर्तीची झीज होत असल्याचं मान्य केलेलं आहे. मूर्तीवर गरम पाणी, दही, पंचामृताच्या अभिषेकामुळे हे घडलं आहे. यामुळे आणखीन झीज होऊ नये यासाठी तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलं जाणार आहे. तसंच भविष्यात हुबेहूब मूर्ती
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
केली जावी यासाठी म्हणून थ्री डी स्कॅनिंग द्वारे डेटा संकलित करून ठेवण्याची गरज असल्याचंही संस्थानानं सांगितलं आहे. वाशिममधील पोहरादेवी संथे संत सेवालाल महाराजांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती पंधरा फेब्रुवारीला साजरी होणार आहे आणि त्यानिमित्तानं बंजारा समाजातर्फे सेवालाल महाराजांच्या पालखीची नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. त्यांच्याकडून समाजाला मिळालेली वचनं तसंच शिकवणींचा उजाळा देण्यासाठी बंजारा समाज पारंपरिक लोकगीतं आणि नृत्यातून जयंती साजरी करणार आहे. मुलुंडमधून चिंतामणराव देशमुख उद्यानात पुष्प आणि औषधी वनस्पतींचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेने याचं आयोजन केलं. यामध्ये महाराष्ट्राची विविध मानचिन्ह आणि फुलं तसंच वनस्पतींच्या सजावटीतून साकारलेली आहेत. अनेक दुर्मिळ औषधी वनस्पती आणि फुलांच्या तब्बल एक ते दीड लाख प्रजाती या ठिकाणी मांडण्यात आल्या आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी मोठी घोषणा केली आहे. सीएए कायदा लोकसभा निवडणुकीपूर्वीच लागू होणार आहे. याबाबत कुणीही शंका घेऊ नये असं अमित शहांनी म्हटलंय. सीएए हा कुणाचंही नागरिकत्व हिरावून घेणारा कायदा नाही असंही अमित शाह म्हणाले. पाकिस्तानातील सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालामध्ये माजी पंतप्रधान इम्रान समर्थकांची आघाडी दिसत असताना इम्रान खान यांना कोर्टानं दिलासा दिलाय. सैन्य हल्ल्याच्या बारा खटल्यांमध्ये इम्रान खान आणि माजी विदेश मंत्र्यांना कोर्टानं जामीन मंजूर केला आहे. अमेरिकेच्या वॉशिंग्टनमध्ये भारतीय वंशाचे विवेक तनेजा यांचा मृत्यू झाला. काही दिवसांपूर्वी एका रेस्टॉरंटच्या बाहेर त्यांचं एका व्यक्तीसोबत भांडण झालं होतं. त्यानंतर दोघांमध्ये हाणामारी झाली. त्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. एकंदरीत अमेरिकेत भारतीयांवरचे हल्ले वाढत असल्याचं दिसून येत आहे.